नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभा शिवसेना यांच्या वतीने आजपासून नवतरुणांना, ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्यांची मतदार नोंदणी, म्हणजे त्यांना जो लोकशाहीने दिलेला मतदानाचा हक्क आहे, तो त्यांचं नाव नोंदणीसाठी या डोंबिवली शहरामध्ये 5 ठिकाणी ही अशी केंद्र उभी केलेली आहे. मतदार नोंदणीसह त्यांचं पॅन कार्ड, जर त्यांना पॅन कार्ड काढायचं असेल तर ते पॅन कार्ड सुद्धा इथे काढून मिळेल. त्यासाठी फॉर्म आणि मोफत आहे. हे फॉर्म वितरण करण्यात येणार आहे, त्यांच्याकडून भरून घेतले जाणार आहे. त्यासाठी काही कागदपत्रांची आहे ती आम्ही देऊच तुम्हाला, काय काय पेपर्स लागतील. आणि अशा 5 केंद्रात नवीन तरुण मुलांनी आपलं नाव या मतदार यादीत नोंदवायचं आहे. लक्षात ठेवा, माननीय खासदार हे तरुण तडफदार तुमच्यातलेच खासदार आहे आणि तुमच्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिली आहे, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
शिवसेना.